घरामध्ये पाहुणे मंडळी आली आणि अंदाज लागला नसेल तर भाकरीही शिल्लक राहते किंवा काही वेळेस भाजी आवडती नसेल तरी सुद्धा भाकरीही घरामध्ये शिल्लक राहते. तर अशी भाकरी वाया न घालवता त्या भाकरीपासून आपण चमचमीत असे भाकरीचे तुकडे, आमच्या ठिकाणी या रेसिपीला भाकरीचे तुकडे असे म्हणतात, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये चिवडा म्हणतात, तर कोणी फोडणीची भाकरी असे सुद्धा म्हणतात. तुम्ही ज्या ठिकाणाहून हा व्हिडिओ बघत आहात त्या ठिकाणी या रेसिपीला कोणते नाव आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर या ठिकाणी मी सकाळीच भाकरी केली होती, पण भाकरी सकाळी कुणी खायला नसल्यामुळे ती भाकरी शिल्लक राहिली. तर या ठिकाणी 2 भाकरी शिल्लक असल्यामुळे विचार केला चला आज आपण भाकरीचे तुकडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर याकरिता मी भाकरी अगदी व्यवस्थितपणे कुस्करून घेतलेली आहे. जर भाकरी जास्तच कडक असेल तर ती 2 ते 3 मिनिटाकरिता पाण्यामध्ये भिजवून वापरू शकता. ही भाकरी मऊ असल्यामुळे मी अगदी थोडासा पाण्याचा हपका मारलेला आहे आणि पाण्यामध्येच ती भाकरी अगदी व्यवस्थितपणे कुस्करून घेतलेली आहे. त्यानंतर भाकरीचे तुकडे बनवण्याकरिता या रेसिपीसाठी आपल्याला भरपूर प्रमाणात कांदा घ्यावा लागतो. त्यानंतर कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, तसेच या ठिकाणी कढीपत्ता सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी या ठिकाणी कढीपत्ता नसल्यामुळे कढीपत्ता वापरलेला नाही. त्यानंतर भरपूर सारा असा कांदा घातलेला आहे, अगदी लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा. त्यानंतर ना त्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद पावडर घातलेली आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना भाकरीचे जे तुकडे केलेले आहेत ते भाकरीचा चुरा या ठिकाणी आपल्याला घालायचा आहे तेलामध्ये. तसेच त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेला आहे, 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थितपणे तेलामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला भाकरीच्या तुकड्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर ना यामध्ये मी अगदी अजून थोडासा पाण्याचा हपका मारलेला आहे आणि व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचा हे भाकरीचे तुकडे. हे भाकरीचे तुकडे तेलामध्ये चांगले परतवून घेतल्यानंतर त्याच्यावरती अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना अगदी 2 ते 3 मिनिटाकरिता मंद गॅसवरती झाकण लावून एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की हे भाकरीचे तुकडे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता यामध्ये मी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवून घेणार आहे. तर तयार झाले बघा. अगदी दुपारच्या वेळेत सुद्धा तुम्ही अशा प्रकारे चमचमीत असे भाकरीचे तुकडे खाऊ शकता. याला फोडणीची भाकरी सुद्धा म्हणतात. तर मंडळी, तुम्हाला ही जर माझी चमचमीत अशी रेसिपी आवडली असल्यास माझ्या A1 तडका या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका.